2100 रुपये गोल्टी कर रे. 23, 23.5, 2400 रुपये, 2400 रुपये डीवी कर रे. 26.25, 26.25, 27, 27.25, 27.5, 7.75, 2800 रुपये, 125 रुपये, 2850 रुपये, शेट 2000 रुपये, 2900 रुपये के कर रे.
म्हणा 27. साडे. म्हणा 28. 2500.
2500, 26, 27, 27.5, 28, 29, 29, 3000, 5, 10, 25, 50, 75, 31, 31.25, 31.5, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200, 2100 रुपये, 21.25, सव्वा 21.5, 21.5 डीवी करू नाही ना?
28. म्हणा 3000. 50. म्हणा 31. म्हणा 21. नाही नाही. साडा.
रुपये डीवी कर रे. 2600 रुपये,
हा बोला ना. सव्वा.
27.25 रुपये,
नाही, लाकडी होती लावली. साडे.
27.25, मामाचे 28, 28.25, 28.5, 29, 3000, 50, 31, सव्वा, साडे 32, 3200 रुपये, 3200 रुपये पिटी कर रे.
सव्वा. म्हणा 29. म्हणा 31. साडी.
2300 रुपये गुलटी कर रे.
27.
2700 रुपये दोन ठिकाणी, 27.25, 27.5, 28, सव्वा, साडे पावणा, 29, सव्वा, 3000, 3050, 3050 पिटी कर रे.
साडे. मला 28. 50. 29. म्हणा 3000. 31 31.
31.25, 31.5, 32, 32.25, 3300 रुपये मामा, सव्वा, साडे पावणा, 34, सव्वा, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये डबल कर रे.
म्हणा 32. म्हणा 3300. साडे. 34. 3500.